नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ऐतिहासिक विषय घेऊन एक महानाट्य आम्ही समोर आणत आहोत. इतिहासामध्ये त्या विषयाबद्दल तेवढी काही माहिती नाही आणि तशा प्रकारचं साहित्य समोर आलेलं नाही. तरी परंतु त्या विषयाचा विकास करून एक महानाट्य तयार करण्यात आलेलं आहे आणि ते महानाट्याचं नाव आहे विश्वसुंदरी वासवदत्ता. तर वासवदत्ता हे बौद्ध साहित्यातील नाव आहे, तरीसुद्धा जे बौद्ध मंडळी आहेत किंवा जे बुद्धिजीवी लोक आहेत त्यापैकी मला तरी वाटतंय जवळजवळ एक टक्के लोकांना वासवदत्ताबद्दल माहिती असेल. नव्याण्णव पर्सेंट लोकांना अजूनही वासवदत्ताबद्दल माहिती नाही. आणि त्यामध्ये मुख्य कॅरेक्टर जो आहे, मेन पात्र भिक्षू उपगुप्त, सम्राट अशोकांच्या काळातील अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे बौद्ध भिक्षू भिक्षू उपगुप्त. बौद्ध भिक्षू उपगुप्त आणि वासवदत्ता यांच्यावर आधारित हे महानाट्य आहे. वासवदत्ता ही अप्रतिम सुंदर असते, जहाँ दोनशे बहात्तरचा कालावधी आहे इसवी सन, म्हणजे हजारो वर्ष लोटून गेले परंतु हा विषय आलेला नाही किंवा तिच्याबद्दल असं काही पुस्तक किंवा असं महानाट्य किंवा काही असं आलेलं नाही. तर हा एक नवीन विषय आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. बौद्ध भिक्षू उपगुप्त हे मथुरेचे, वासवदत्ता सुद्धा मथुरेची. ती त्या काळामध्ये खूप प्रस म्हणजे सुंदरतेबद्दल खूप प्रसिद्ध अशी होती. तिच्या सौंदर्यावर भाळणारे अनेक लोक होते, परंतु ती मनापासून प्रेम करायची भिक्षू उपगुप्तावर. भिक्षू उपगुप्त हे सुद्धा सुंदरच होते, परंतु त्यांच्यामध्ये अशी प्रदीर्घ अशी भेट झालेली नव्हती. भिक्षू उपगुप्त आणि वासवदत्ता यांची भेट अशी प्रदीर्घ झालेली नव्हती. त्यांनी एकमेकाला पाहिलेलं होतं, वासवदत्तांनी पाहिलेलं होतं उपगुप्तांना, परंतु ते भिक्षू होते आणि भिक्षू अशा प्रेम प्रकरणात किंवा पडत नाही असं त्या वासवदत्ताला सुद्धा माहीत नव्हतं, परंतु ती मनापासून प्रेम करायची. तर तिच्याकडे सखी नावाची दासी होती, त्याला नोकराणी म्हणायची किंवा दासी म्हणायची त्या काळामध्ये. तर त्यांच्या तिच्यातर्फे ती त्यांना मेसेज पाठवते, ती संदेश पाठवते भिक्षू उपगुप्तांना. ती संदेश घेऊन जाते भिक्षू उपगुप्तांकडे. अत्यंत मार्मिक वाक्य आहे. भिक्षू उपगुप्त काय म्हणतात, ठीक है सखी, मैं अवश्य मिलने आऊंगा वासवदत्ता को, किंतु उपयुक्त समय आने पर. आप देख लीजिए, ये, ये जो सेंटेंस है, ये जो वाक्य है, बहुत ही मार्मिक है. मैं आऊंगा, ये नहीं कि मैं आऊंगा नहीं, मैं आऊंगा, लेकिन उपयुक्त समय आने पर. तो ऐसा करते करते वो असं करत करत ती मेसेज त्यांचा संदेश ती त्यांना पाठवते, वासवदत्ताला सांगते तिची नोकराणी सखी नावाची. तर तिला खूप आनंद होतो की खरोखरच मला भेटायला येणार आहे उपगुप्त, मला भेटायला येणार आहेत, माझ्या मनातील जो प्रियकर आहे तो मला भेटायला येणार आहे. ती ती प्रतीक्षा मग त्यांची वा तिची वाढत जाते, उत्सुकता वाढत जाते की आता येईल, उद्या येईल. असं करता करता दिवस लोट दिवसेंदिवस लोटून जातात. पुन्हा ती पाठवते त्यांच्याकडे, म्हणजे असं दोन तीनदा पाठवते ती. तर प्रत्येक वेळेस ते म्हणतात की बा आऊंगा लेकिन मैं उपयुक्त समय आने पर.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.